हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण रक्षाबंधनसाठी मिठाई बनवणार आहोत. त्यासाठी मी काय केलेलं आहे, कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. पहा, खूप छान अशी टेस्टी मिठाई बनवणार आहे. मी एक ओला नारळ घेतलेला आहे आणि तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे खोबरं. हे पहा, एक वाटी खोबरं आहे, मिक्सरमध्ये मी एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आता हे थोडं आपण कोरडं करून घेऊया मिक्सरमध्ये. एकदम मध्यम गॅसवर आपण हे खोबरं बारीक करून घेणार आहोत. त्याच्या अंगी जो ओलसरपणा असतो ना तो घालवायचा आहे आपल्याला, असं कोरडं फटफटीत झालं पाहिजे. छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे खोबरं. भाजून म्हणजे कलर नाही बदलायचा त्याचा अजिबात आपल्याला. मध्यम गॅसवर कोरडं असं करायचं आहे. हे पहा, 2-3 मिनटं झालेलं आहे आणि खोबरं पण आपलं बारीक मस्त असं कोरडं कोरडं झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. एक वाटी खोबरं आहे, हे बारीक मिक्सरमध्ये किस करून घेतला आहे, एकदम बारीक करून घेतलेला आहे. एक वाटी खोबरीनं अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे, तो पण छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला मंद गॅसवरच. हे बघा, आपलं खूप रवा पण आता भाजत आलेला आहे. मंद गॅसवर असा खरपूस असा रवा भाजून घ्यायचा, म्हणजे आपली मिठाई छान लागते. हे पहा, आपला रवा पण आता भाजून झालेला आहे. त्याच्यात आता हे खोबरं पण घालून घेऊ भाजलेलं, व्यवस्थित मिक्स करायचे. हे पहा, त्याच्यात आता चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर घाला, तुम्हाला कमी गोड आवडतं, जास्त गोड आवडतं. छान असं फिरून घ्यायचंय, व्यवस्थित मिक्स करायचंय. तर हे पहा, मी 2 चमचे दूध घातलं. छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
तर हे पहा, आता आपण त्याच्यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर घालणार आहोत. ते पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे पहा, त्याच्यात मी 2-3 थेंब व्हॅनिला इसेन्स घालते, आणि छान असा फ्लेवर येतो व्हॅनिलाचा. हे पहा, आता आपलं घट्टसर असं झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी फूड कलर घालत आहे रेड कलरचा. छान असं एक जीव करून घ्यायचं आहे. कलर असा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. त्याच्यात थोडंसं 1 चमचा तूप घालूया. मस्त असं म्हणजे एकजीव झालेला आहे. घट्ट गोळा पण तयार झालेला आहे. आता एकदम परफेक्ट झालेलं आहे आपलं हे. आता आपण त्याला आहे ना थंड करून घेऊया आणि मग पाहिजे तो आकार द्यायचा. तर पहा, हे आपलं थंड झालेलं आहे. त्याच्या आता पाहिजे तो आकार करू शकतो आपण. ह्या पद्धतीने. हे पहा, ह्या पद्धतीने मी आकार दिले आहेत. पहा, आता मी सर्व असंच बनवून घेते. तर हे पहा, किती छान अशी आपली ही मिठाई तयार झालेली आहे. आपण आता याला खोबऱ्याच्या किसमध्ये हे करून घेऊया, घोळून घेऊया. तर हे पहा, आपण खोबऱ्यापासून खोबरं, ओलं खोबरं, रवा, मिल्क पावडर, तूप, दूध याच्यापासून मिठाई बनवलेली आहे. ती आता आपण नारळाच्या पावडरमध्ये बुडवून घेऊया. मी घरी बनवलेली आहे. रेडीमेड पण दुकानात मिळते, ती पण घेतली तरी चालेल. हे पहा, छान असं आपण याच्यात कव्हर करणार आहोत.
खूप छान अशी मिठाई तयार होते. रक्षाबंधन स्पेशल मिठाई आपण तयार केलेली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी मिठाई आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब केल्यामुळे आम्हालाही प्रोत्साहन मिळतं नवनवीन रेसिपी बनवायचं. तर नक्की सबस्क्राईब करा. हे पहा किती छान दिसते की नाही अशी छान अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. सगळे आता मी अशीच तयार करून घेते. हे पहा तयार आपली मिठाई तयार झालेली आहे.